जय भीम, जय शिवराय. आपणास नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता आपण नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पदार्पण करणार आहोत. तर आपणास लहान थोर दिग्गज कवी, कवयित्री, साहित्यिक, शाहीर, गीतकार, गायक आणि नातेसंबंधी पंचवीसावे वर्ष अत्यंत आनंदाचे आणि प्रचंड भरभराटीचे जावो आणि आरोग्यदायी जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करते आहे. तर माझी कविता आहे नववर्ष. नववर्षाचा नवा गारवा, नववर्षाचा नवा गारवा येत आहे स्वागतासाठी. नववर्षाचा नवा गारवा येत आहे स्वागतासाठी. उद्याचा हा उषःकाल हा निघे दाही दिशासाठी. उद्याचा हा उषःकाल हा निघे दाही दिशासाठी. तोच चंद्रमा नभातला, तोच चंद्रमा नभातला नववर्षाला खुणावत आहे. तोच चंद्रमा नभातला नववर्षाला खुणावत आहे. आकाशातल्या लुकलुकणाऱ्या चांदण्याही हसत आहे. आकाशातल्या लुकलुकणाऱ्या चांदण्याही हसत आहे. नववर्ष यावं फुलून, नववर्ष यावं फुलून सुगंधित फुलासारखं. नववर्ष यावं फुलून सुगंधित फुलासारखं. सुखदुःख गेलं वाहून सुसाट वाऱ्यासारखं. सुखदुःख गेलं वाहून सुसाट वाऱ्यासारखं. खारट तुरट आंबट गोड, खारट तुरट आंबट गोड चोवीसमध्ये गेले विरुनी. खारट तुरट आंबट गोड चोवीसमध्ये गेले विरुनी. पंचवीसाव्या वर्षात अठरा संकल्प करुनी. पंचवीसाव्या वर्षात पंचवीस संकल्प करुनी. नको ती अश्रू नको ती दुःखे, नको ती अश्रू नको ती दुःखे, चोवीस गेले जड अंतकरणाने. नको ती अश्रू नको ती दुःखे, चोवीस गेले जड अंतकरणांनी. पंचवीसचे स्वागत करूया, पंचवीसचे स्वागत करूया आपण आनंद अश्रूंनी, आनंद अश्रूंनी, आनंद अश्रूंनी. धन्यवाद. नवीन वर्ष आपणा सर्वांस भरभराटीचे आनंदाचे जावं, आरोग्यदायी जावं ही भगवंताजवळ चरणी प्रार्थना करत आहे.